Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कर्नाटकात महाराष्ट्र कंडक्टरवर हल्ला, इचलकरंजीत बस वाहतूक बंद. कर्नाटकमध्ये महाराष्ट्र कंडक्टरला झालेल्या मारहाणीनंतर कर्नाटक आणि महाराष्ट्र दरम्यानची बससेवा अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्यात आली आहे. याचा थेट परिणाम इचलकरंजी बसस्थानकावर झाला असून कर्नाटककडे जाणाऱ्या सर्व फेऱ्या रविवारी रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांना त्रास सोसावा लागला. इचलकरंजी बसस्थानकात दररोज कर्नाटकातून मुक्कामासाठी सुमारे 25 बसेस येतात. तर दिवसभरात निपाणी, चिकोडी, बागलकोट, बेळगाव, रायबाग, कलबुर्गी, हॉस्पेट, यादगीर, गंगावती, हुबळी, धारवाड, दावणगिरी, उळवी, इंटी, मुद्देबिहाळ, जमखंडी, बळ्ळारी आदी ठिकाणासह 100हून अधिक फेऱ्या होतात. यापैकी कोणत्याही मार्गावर येथील बसस्थानकातून बस धावली नाही. त्यामुळे प्रवाशांना याचा त्रास सोसावा लागताच याचा फायदा घेत इचलकरंजी बोरगाव मार्गावर वडाप वाहतूक करणाऱ्या वाहनचालकांनी प्रवाशांची चांगलीच आर्थिक लूट केली. दररोज 20 ते 25 रुपये घेणाऱ्या या प्रवासासाठी रविवारी वडाप चालकांनी 50 ते 60 रुपये घेत आर्थिक लूट चालवली होती. त्यामुळे प्रवाशातून नाराजीचा सूर उमटत होता.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.